नमस्कार, Asha's Yummy Recipesमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजकालच्या या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपल्या शरीराला जे हवं ते पोषक तत्वे अगदी सहजरित्या मिळत नाहीत आणि सर्व गोष्टी एकत्रित करून खायला माणसांना वेळ नाही. तर आज या पद्धतीचे जर लाडू तुम्ही बनवून ठेवले आणि रोज सकाळी एक जरी खाल्ला तरी आपल्या शरीराला पूर्ण पोषक तत्वे मिळू शकतात. त्यामुळे recipe पूर्ण पाहायची आहे, खूप healthy आहे आणि त्यासोबत टेस्टी आहे. चला तर मग पाहूया हे healthy ladoo बनवायचे तरी कसे. तर सर्वप्रथम मी जवस भाजून घेणार आहे. तर जवस हे एक सुपरफूड आहे ज्याचे अनेक आरोग्य फायदे आहेत. जवस फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि ओमेगा-3 फॅटी ॲसिडचा उत्तम स्रोत आहे, ज्यामुळे पचनक्रिया सुधारते, कोलेस्ट्रॉल कमी होते, हृदयाचे आरोग्य चांगले राहते आणि त्वचा व केसांसाठी खूप फायदेशीर आहे. त्यामुळे जवस आपण या लाडूमध्ये नक्कीच टाकायचे आहेत. आता हे जवस आहेत ते मी थोडेसे भाजून घेतलेले आहेत. जवस थोडेसे उडतात त्यामुळे भाजत असताना, त्यामुळे याच्यावरती थोडीशी प्लेट झाकून घ्यायची आणि खमंग असे हे जवस भाजून घ्यायचे. जवस भाजून घेतले त्यानंतर खसखस घ्यायची. खसखसही भाजायला लागले की थोडीशी उडते, त्यामुळे पटपट भाजून आपण काढून घ्यायचे आहेत. आता खसखसीमध्ये काय फायदे आहेत, तर खसखसमध्ये fibre, omega-6 fatty acid, zinc आणि खनिजे भरपूर प्रमाणात असतात. खसखसमुळे आपले पचन सुधारते, शरीराला थंड करते, हाडांना मजबूत करणे, त्वचेसाठी लाभदायक असणे, रोगप्रतिकारक शक्ती वाढवणे यासारखे आरोग्यदायी फायदे आपल्या खसखसमध्ये असतात. ठीक आहे. त्यानंतर आपण खोबरं घेतलेलं आहे, साधारणतः 1 ते 1.5 वाटी. हेही आपण कढईमध्ये थोडासा ब्राउनिश कलर येईपर्यंत हे परतून घेणार आहोत. तर खोबऱ्यामध्ये काय फायदे आहेत, तर खोबरे त्वचेसाठी आणि केसांसाठी फायदेशीर असून हाडांना बळकट बनवतात. शरीरातील रक्ताची पातळी जर कमी झालेली असेल तर ती नियंत्रित ठेवण्यास मदत होते आणि हृदयाचे आरोग्य सुधारते. त्यासोबत रोगप्रतिकारक शक्तीही हे खोबरं वाढवते. आता खोबरं तर सर्वांच्या घरात असतंच आणि खोबऱ्यामुळे आपल्या लाडूला पण खूप खूप चविष्ट असं स्वाद येतो. त्यामुळे नक्की खोबरं किसून घ्यायचं आहे. थोडंसं ब्राउनिश कलर होईपर्यंत, म्हणजे थोडक्यात याचं मॉइश्चर कमी होईपर्यंत आपण हे कढईमध्ये परतून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्यासोबत एक लाईकचं बटन आहे, त्याच्यावरतीही क्लिक करून recipe पूर्ण पाहिल्यानंतर recipe कशी वाटली हे सांगायलाही विसरायचं नाही. हा लाडू तुम्ही सकाळी रोज एक मुलांनाही देऊ शकता, तुम्ही स्वतःही खाऊ शकता. हे लाडू खाण्याचे खूप सारे फायदे आहेत. हे लाडू खाण्याने आपले केस छान होण्यास मदत होतात, आपल्या रक्ताची पातळी वाढण्यास मदत होते, हाडे मजबूत होतात. अजून काय हवं आहे आपल्या शरीरासाठी, तर ह्या गोष्टी सर्व या लाडूमध्ये आहेत. तर recipe पूर्ण पाहायची आहे. तुम्ही पाहू शकता आपलं खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. आता काढून घेणार आहे. त्यानंतर अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू घेतलेला आहे. तर बदाम आणि काजू, बदामामध्ये ना व्हिटॅमिन ई हे समृद्ध असल्याने डोळ्याच्या आरोग्यासाठी हे खूप फायदेशीर आहे. पचनक्रिया याच्यामुळे सुधारते आणि मेंदूसाठी फायदेशीर आहे. बदामामुळे आपले हृदयाचे आरोग्य पण चांगले राहते. आणि काजू जे आहेत, काजूमुळे हृदय व रक्तवाहिन्यांचे आरोग्य सुधारते, हाडे मजबूत होतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. काजू हे डोळ्यांसाठी फायदेशीर आहे. अशक्तपणा याने कमी होतो. याच्यामध्ये खूप प्रमाणात प्रथिने, जीवनसत्वे आणि खनिज भरपूर प्रमाणात याच्यामध्ये असते. तर एकंदरीत हे सर्व पदार्थ आपल्या केसांसाठी, आपलं रक्त वाढवण्यासाठी, हाडे मजबूत करण्यासाठी उपयोगी असणारे हे सर्व घटक आहेत. याच्यामधले तुम्हाला जे एखादा आयटम जर स्किप करायचा असेल तर तो तुम्ही एखादा करू शकता, काहीच हरकत नाही. आता बदाम आणि काजू आपण छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. बदाम आणि काजू भाजल्यानंतर थोडंसं मी याच्यामध्ये तूप घेऊन याच्यामध्ये एक साधारणतः अर्धे ते पाऊण वाटी मनुका घेतलेला आहे. आता मनुका खाण्याचे काय फायदे असतील, तर मनुक्यामध्ये अँटीऑक्सिडंट्स, फायबर्स, जीवनसत्वे आणि खनिजे समृद्ध आहेत. हे पचन सुधारते, प्रतिकारशक्ती वाढवू शकते आणि हृदयाच्या आरोग्यास समर्थन देतात. ते ऊर्जेचा चांगला स्रोत आहेत आणि निरोगी त्वचा आणि केस राखण्यास मदत करू शकतात. तर मनुकेही आपले एकंदरीत खूप healthy आहेत. आता तुम्हाला फायदेही सांगते मी प्रत्येक घटकाचे, त्यामुळे तुम्हाला समजत असेल की बाबा ह्या घटकाचा काय फायदा आहे आपल्या शरीरासाठी. त्या पद्धतीने तुम्ही ह्या लाडूमध्ये हे साहित्य ॲड करून घेऊ शकता. आता हे जे मनुके आहेत ते तुपामध्ये छान भाजून घ्यायचे आहेत. याच्यामुळे आपल्या लाडूला खूप खमंग फ्लेवर येतो आणि याच्यामधलं मॉइश्चर जे असतं ते कमी होतं आणि हे लाडू साधारणतः 15 ते 20 दिवस अगदी सहजरित्या टिकू शकतात. तर आता हे मनुके पण आपण छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. तुपामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणि या लाडूमध्ये तूपच याच्यामध्ये टाकलं तर आपल्या लाडूला खूप छान फ्लेवर येईल, त्यामुळे तूपच शक्यतो वापरा, म्हणजे आपले लाडू हेल्दीएस्ट होतील. आता आपले मनुके छान फुललेले आहेत तुपामध्ये, ते आता एका वाटीमध्ये मी काढून घेणार आहे. आता आपण मनुके छान परतून घेतले, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा तूप ॲड करून घेणार आहे. आणि त्या तुपामध्ये साधारणतः मी पाव किलोच्या आसपास खजूर घेतलेले आहेत, म्हणजे एक मोठी वाटी भरून खजूर त्याच्या बिया काढून छान छोटे छोटे पीसेसमध्ये चिरून घेतलेले आहेत आणि ते खजूर आपण तुपामध्ये परतणार आहोत. आता तुम्ही म्हणाल खजूर तुपामध्ये परतायची काय गरज, पण जर तुपामध्ये तुम्ही हे खजूर परतले तर खूप खूप स्वादिष्ट असं त्याला चव येते. आता खजूर खाण्याने काय फायदे आहेत आपल्या शरीराला, तर खजूर खाल्ल्याने आपली पचन सुधारते, त्वचा आणि केसांसाठी हे चांगले आहेत. खजूर शरीराला आवश्यक जीवनसत्वे, खनिजे पुरवतात. खजूर हाडांना बळकट बनवते. खजूरमध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स शरीरातील पेशींचे नुकसान होण्यापासून बचाव करतात आणि त्यांनी रोगप्रतिकारक शक्तीही वाढवतात. मग एवढे healthy असले तर आपल्याला ह्याचे लाडू बनवायलाच पाहिजेत, त्यामुळे नक्की करून पाहायचे आहेत. आता खजूर मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये अजून 1 ते 1.5 चमचा मी तूप ॲड करणार आहे आणि याच्यामध्ये मी 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. तर गव्हाच्या पिठामुळे आपल्या लाडूची क्वांटिटीही थोडी वाढेल आणि खायलाही खूप खूप स्वादिष्ट लागतील आणि त्यासोबत healthy ही असतील. हे लाडू खाल्लं की तुम्हाला सकाळी ब्रेकफास्टच्या टायमाला जरी तुम्ही हा लाडू खाल्ला तरी दुपारपर्यंत तुम्हाला भूक लागणार नाही, एवढे हे पोषक लाडू आहेत. तर आता हे आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे ते तुपामध्ये छान भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ कच्चं राहू देऊ नका. मीडियम फ्लेमवरती तूप टाकत टाकत थोडंसं त्याला हलकासा ब्राउनिश कलर येईपर्यंत हे पीठ आपण छान परतून घ्यायचं आहे. आणि पिठाला जेवढं तूप लागत आहे तेवढं तुम्ही मध्ये मध्ये एक एक चमचा ॲड करून ते परतून घेऊ शकता. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि त्याच्या साईडला जे बेल आयकॉन असतं ते बेल आयकॉनवरती क्लिक करायलाही विसरायचं नाही, कारण ते जे बेल आयकॉन तुम्ही क्लिक केलं तर जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन अगदी सहजरित्या तुम्हाला मिळेल आणि तुम्ही सहजरित्या माझे व्हिडिओ पाहू शकाल. माझ्या चॅनलवरती अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे व्हिडिओ अपलोड केले जातात. आता हे जे आपण खोबरं वगैरे सगळे पदार्थ जे जिन्नस भाजून घेतलेले आहेत तुपामध्ये, आता ते आपण बारीक करून घेणार आहे. पण बारीक करत असताना खोबरं आणि खजूर हे दोन्ही मिक्स करून तुम्ही हे मिक्सरला थोडंसं क्रश करून घेतलं तरी काहीच हरकत नाही, पूर्ण पेस्टच बनवून घ्यावी असं काही नाही. आता आपण खोबरं 1.5 वाटी घेतलेलं होतं किसून आणि जे खजूर आहे ते छान मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने खजूर आणि खोबरं एकत्र करून मी बारीक करून घेतलेलं आहे. हे अशा पद्धतीने जर तुम्ही याचं वाटण बारीक केलं खोबऱ्या लाडूचं तर या लाडूला खूप खमंग फ्लेवर येतोय. माझ्या मुलांनी खूप आवडीने हे लाडू खाल्लेले आहेत. आता त्यानंतर मी बदाम आणि काजू तुपामध्ये जे परतून घेतले होते त्याच्यामध्ये जे मनुके आपण तुपामध्ये परतलेले होते ते मनुके, बदाम आणि काजू ह्या तिघांचं मिश्रण करून आपण ते बारीक करून घ्यायचं आहे. बारीक म्हणजे खूप बारीक न करता थोडंसं क्रश करून घेतलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तुम्हाला ज्या पद्धतीने लाडू आवडतात त्या पद्धतीने तुम्ही त्याला क्रश करून घ्या किंवा बारीक करून घ्या, काहीच हरकत नाही. आता हे पण आपण घेतलेलं आहे. त्यानंतर जे जवस आणि खसखस भाजून घेतलेलं आहे ते मी अख्खं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण खसखस आणि जवस याचा खूप खमंग फ्लेवर येतो. तुम्ही जेव्हा करून पाहाल आणि खाल ना तेव्हा तुम्हाला समजेल. त्यामुळे जवस आणि खसखस तुम्हाला क्रश करायचं असेल तर करू शकता, पण शक्यतो मी तर म्हणेन की जवस आणि खसखस अख्खेच तुम्ही टाकून घ्या आणि त्यानंतर गव्हाचं पीठ जे होतं तेही याच्यामध्ये ॲड करून घ्या आपले. आणि हे पूर्ण मिश्रण एक जीव करून घ्यायचं आहे, हाताने चोळून चोळून ते एकजीव करायचं आहे, कारण आपण याच्यामध्ये गूळ किंवा साखर काही ॲड करणार नाही आहे. खजूर आणि मनुका जो आहे त्याचाच गोडवा या लाडूमध्ये असणार आहे. त्यामुळे हे जे खजूर आणि मनुका आहेत ते पूर्ण मिश्रणाला एकजीव हाताने चोळून चोळून एकजीव हे मिश्रण करून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे लाडू वळून घ्यायचे आहेत. आता हे लाडू तुम्ही सकाळी उठल्यानंतर एक लाडू खाऊन थोडंसं त्याच्यावरून जर मुलांना दूध वगैरे थोडंसं प्यायला दिलं तरीही मुलांच्या शरीरातली रक्त, हाडांची कमजोरी, नंतर स्त्रियांसाठी केस गळती होते, त्वचा खराब झालेली असेल तर हे लाडू अतिशय फायदेशीर पद्धतीने आपल्या शरीरावरती परिणाम करतात. त्यामुळे नक्की करून पाहायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असं हे लाडूचं मिश्रण झालेलं आहे आणि त्याचा खूप छान लाडू बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता दिसायला खूप सुंदर दिसत आहे. मुलांना चॉकलेटच्या ऐवजी हे लाडू जर तुम्ही खायला दिले तर मुलांची ग्रोथ आहे ती व्यवस्थित होईल, हाडे मजबूत होतील. एवढे फायदेशीर लाडू आहेत तर नक्की करून तर पाहायचेच आहेत. आणि recipe आवडली असेल तर एक कमेंट करायला विसरायचं नाही आणि करून जर पाहिले तरीही आपल्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायच्या आहेत. माझी recipe वेळात वेळ काढून पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.